Tu hi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्णवने दिलेले लॉकेट ईश्वरीची आई तिला पुन्हा देते आणि म्हणते की हे लॉकेट तुझ्या गळ्यात नेहमी घालून ठेव, हे लॉकेट कधीही काढू नको, हे लॉकेट तुझ्या आई वडिलांची निशाणी आहे असं समज आणि हे तुझ्या गळ्यात ठेव. तेव्हा ईश्वरी हो बोलते आणि आईला घट्ट मिठी मारते. दुसरीकडे अर्णव त्याच्या घरी जाताना ईश्वरीने दिलेली मिठाई घेऊन जातो. अर्णवची आई खुश होते आणि त्याला सांगते की ईश्वरीच्या आईने एवढं सगळं दिलं आहे तर आपण पण त्यांना काहीतरी भेटवस्तू दिली पाहिजे. अर्णवच्या घरातले ईश्वरीच्या घरी देण्यासाठी भेटवस्तू देतात, तर दुसरीकडे लावण्या ठरवते की काहीही झालं तरी अर्णवला मी पुन्हा ईश्वरीच्या घरीच जाऊ देणार नाही. जर हा पुन्हा ईश्वरीच्या घरी गेला तर या दोन्ही कुटुंबातील नातेसंबंध अजून घट्ट होतील. मला कुठेतरी हे थांबवावे लागेल. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात काय होणार? लावण्या अर्णवला ईश्वरीच्या घरी जाण्यापासून रोखू शकेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच तू ही रे माझा मितवा ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील कोणती पात्र तुम्हाला जास्त आवडतं? आम्हाला कमेंटमध्येच कळवा.